Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
करणार. त्यांनी आपलं ऐकलं तर आनंद घेऊन आपण इथे येणार आहोत, तर त्यांनी ऐकलं नाही तर मी परत इथे येऊन बसणार आहे. असं नाही का संध्याकाळ झाली पाच वाजले आता चला इथंच मुक्काम करणार, उद्या पण म्हणजे इथंच या ठिकाणी राहणार जोपर्यंत पुनर्वसन होतंय हे सांगत नाही किंवा कारवाई आम्ही यापुढे करणार नाही हे सांगत नाही तोपर्यंत आता दिलेलं आपलं धरणं आंदोलन हे रद्द होत नाही. पोलिसांना माझी विनंती आहे, सिडकोच्या सीबीओच्या सांगण्यावरून इथून मी चाललोय. आता मीच उन्हात जात नाही म्हणून यांना सांगतो का सावलीत बसा. तुमच्याकडून जर कुठला प्रयत्न झाला इथं येऊन मी प्रशांत ठाकूर स्वतःला पेटवून घेईन याची पोलिसांनी नोंद घ्यावी. सिडकोनं कारवाई करेल त्याला तुम्ही साथ द्यावी आणि मी माझा शब्द खरा करून दाखवीन याची आपण नोंद घ्या. आपण फसवलं जर मला आणि इथल्या आमच्या ग्रामस्थांना तर मग मी जे बोललो ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्या. राज्याचे मुख्य सचिव सांगतात, मुख्यमंत्री बोलतायत का अजून कोण बोलताय, त्याला मार्ग सुद्धा आम्ही या सिडकोच्या अधिकाऱ्यांना यापूर्वी सुद्धा सांगितलेले आहे. हा मार्ग जो आहे आपला जे एन पी टीचा तो झाला पाहिजे, हे काम झालं पाहिजे, सगळं आम्हाला मान्य आहे. आणि ते होण्यासाठीचे पर्याय मार्ग सुद्धा आम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना याच्यापूर्वी सांगून झालेले आहे. पण हे असंच केलं पाहिजे, त्यांना उठवलंच पाहिजे, सिडकोची पॉलिसीच नाही हे जे सांगण्याचे प्रयत्न करतात ते आम्हाला मंजूर नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीस साली जो गरजेपोटी बांधकाम क्षेत्र रेग्युलराईज करण्याचा निर्णय घेतला त्याच्यामध्ये.
हे डायरेक्ट घुसा भेंचोत. हे जेसीबी वाल्यावर जा, जेसीबी वाल्यावर.
व्हिडिओ काढ या धक्काबुक्की करतायत. ए नको जावं, असायलाच नकोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.